तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गिल्बर्ट हिल, ते म्हणजे साडेसहा कोटी वर्ष जुना असा डोंगर, तोही मुंबईमध्ये आपल्या, म्हणजेच हिमालयापेक्षा दीड कोटी वर्ष जुना. तर मित्रांनो, या गिल्बर्ट हिलची रचना ही कशी झाली, टेकडीला गिल्बर्ट हिल असं नाव का दिलं? नमस्कार मंडळी, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel travel with शिवमवरती. तर आजचा खास ब्लॉग असणार आहे तो म्हणजेच आपल्या येथील मुंबईमधील सर्वात जुना डोंगर, तो म्हणजे साडेसहा कोटी वर्ष जुना डोंगर आपण पाहायला जाणार आहोत. त्याचं नाव आहे गिल्बर्ट हिल आणि तो अंधेरीमध्ये आहे आणि तो पाहण्यासाठी आता जाणार आहोत आपण. आणि आता आपण आहोत परेलमध्ये आणि लोअर परेल स्टेशनवरून आपण ट्रेन पकडणार आहोत. तर सर्वप्रथम आता आपण लोअर परेल स्टेशनवर जाणार आहोत, तर चला जाऊयात. तर मित्रांनो, आता आपण लोअर परेल स्टेशनला आहोत आणि आपण आता तिकीट काढलेली आहे जी अंधेरी रिटर्न आहे आणि वीस रुपये तिकीट आहे अंधेरी रिटर्न लोअर परेलवरतून. आणि आता आपण ट्रेनमध्ये जाणार आहोत अंधेरीसाठी. आणि तुम्ही बघू शकता आपल्यासमोर या साईडला एक नंबर प्लॅटफॉर्म आणि या साईडला दोन नंबर प्लॅटफॉर्म आहे. आपल्याला एक नंबर प्लॅटफॉर्मला जायचं आहे आणि आता आपण निघालो आहोत. तर मंडळी, आता आपण लोअर परेल स्टेशनला आहोत आणि आता आपण सर्वप्रथम बँड्राला जाणार आहोत, कारण आपला बारका भाऊ साहिल तो आपल्याला भेटणार आहे बँड्राला आणि तो सुद्धा आपल्यासोबत येणार आहे गिल्बर्ट हिल वरती. आणि आता आपण लवकरच जाणार आहोत. तर सर्वप्रथम आता आता बँड्राला जाऊयात आणि तिथे साहिलला भेटूयात. तर मित्रांनो, बघू शकता आपला भाऊ साहिल आणि त्या मित्र आदित्य आपल्या समोर आहेत.
साईराम भाऊ.
साईराम भाऊ, साईराम साईराम.
साईराम.
आणि आता आपण जाणार आहोत गिल्बर्ट हिलला आणि आता बांद्रा स्टेशनवरती आपण ट्रेनची वाट पाहतोय.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत अंधेरी स्टेशनला आणि इथून आता आपण वेस्ट साईडला जाणार आहोत, म्हणजेच पश्चिम साईडला, आणि तिथून आपण रिक्षा पकडणार आहोत आणि गिल्बर्ट हिलला आपण जाणार आहोत. आणि आता तुम्ही बघू शकता आपल्यासमोर आता वेस्ट साईडला आपण जाणार आहोत या साईडला, आणि हे आहे अंधेरी स्टेशन. तर मंडळी, आता आपण अंधेरी वेस्टवरनं हे पकडलेले रिक्षा. तर ती रिक्षा पकडण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागला, कारण गिल्बर्ट हिल ही लोकेशन कोणाला माहीत नाही आणि त्यासाठी आपल्याला तिथे ते आपल्याला तिथे तिथे जाण्यासाठी आपल्याला भवन्स कॉलेज हे नाव सांगावं लागतं, तेव्हा आपल्याला रिक्षा भेटते. आणि अतिशय दुर्दैवाची बाब आहे की आपल्या मुंबईमध्ये साडेसहा कोटी वर्ष जुना असं डोंगर असून ते कोणाला माहीत नाही. मुळात लोकल लोकांनाही म्हणजे माहीत नाही जास्त करून. आणि जर आपण रिक्षावाल्यांना विचारलं की आपल्याला जायचं आहे तिथे, तर ते सरळ नाही सांगतात. त्यामुळे तुम्ही जर आलात तर तुम्ही भवन्स कॉलेज असं लोकेशन सांगून तिथे उतरा आणि तिथून अगदी जवळ असं ते गिल्बर्ट हिल आहे. तर चला आता आपण पुढचा प्रवास पाहूया. तर मंडळी, फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत गिल्बर्ट हिल या डोंगराजवळ आणि साडेसहा कोटी वर्ष जुना असा हा डोंगर आहे आपल्यासमोर, तुम्ही बघू शकता. आणि या डोंगराच्या वरती तुम्ही बघू शकता गावदेवीचं मंदिर आहे. आणि आता आपण गिल्बर्ट हिल पाहण्यासाठी जाणार आहोत, तर चला जाऊयात.
कधी तर आलेलो आलेलो इथं मी कधी तर
काय कधी आलास?
आलेलो, आठवण तुला एकदा आलेलो इथं.
काय आला नव्हता, खोटं बोलतोय.
हे आलेलो, लय आलेलो.
त्याला मुळात अंधेरी माहित नव्हतं आणि सांगतो आलेलो.
अहो आलेलो, ह्याचं काय ऐकू नका.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता या गिल्बर्ट हिलच्या बाजूने चारी साईडला बिल्डिंग आहेत, तुम्ही बघू शकता. मोठ्या मोठ्या इमारती बनवलेल्या आहेत बाजूने.
आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या समोर आता गिल्बर्ट हिल आहे. याची उंची साधारण दोनशे फूट आहे. बघू शकता तुम्ही, उंच आहे डोंगर. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत अशा ठिकाणी जे म्हणजेच साडेसहा कोटी वर्ष जुना असा डोंगर आहे, तोही आपल्या मुंबईमध्ये. आणि ही खूप अशी चांगली गोष्ट आहे की आपल्यासाठी की हे आपल्या मुंबईमध्ये एवढा जुना डोंगर आहे आणि तो पाहण्यासाठी आता आपण आलेलो आहोत. तो डोंगर हिमालयापेक्षा दीड कोटी वर्ष जुना आहे आणि तो पाहण्यासाठी आता आपण जाणार आहोत. आणि आता आपल्यासमोर तुम्ही बघू शकता श्री गावदेवी दुर्गा देवस्थान आणि ते आता पाहण्यासाठी आपण जाणार आहोत वर. तर चला जाऊया. तर मंडळी, तुम्ही या साईडला बघू शकता हा रोड आहे तो म्हणजेच अंधेरी रेल्वे स्टेशनपासून आलेला आहे. आणि आपण ज्या साईडून आलो तो म्हणजेच आझादनगर मेट्रो स्टेशन इथून येणारा रोड आहे आणि आपण त्या साईडून आलेलो होतो मागाशी. आणि तुम्ही बघू शकता इथे सुरुवातीलाच तुम्हाला प्रसादाचे स्टॉल दिसतील आणि समोर आपले आहे गिल्बर्ट हिल आणि वरती गावदेवीचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण वर जाणार आहोत. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता या गिल्बर्ट हिलवरती जर तुम्हाला यायचं असेल फिरायला तर त्यासाठी त्यांनी टायमिंग दिलेला आहे सकाळी सात ते बारा व स सायंकाळी चार ते आठ या वेळेमध्ये तुम्हाला येऊ शकता, तुम्हाला तेव्हा एंट्री आहे. आणि दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये बंद राहणार आहे. तर तुम्ही जर येणार असाल तर तुम्ही हे टायमिंग बघूनच या, त्यामुळे तुम्ही फिरूही शकता इथे गिल्बर्ट हिलवरती. तर चला आता आपण वरती जाऊया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता आपण गावदेवीच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत गिल्बर्ट हिलवरच्या. आणि आता आपण पहिल्यांदा मंदिराच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर पाहणार आहोत. तर आद आधी परिसर पाहूयात आजूबाजूचा आपण.
तुम्ही तुम्ही बघू शकता इथे बिल्डिंग आहेत आजूबाजूला संपूर्ण आणि इथे स्विमिंग पूल आहे खाली. आता आपण चारी बाजूचा परिसर पाहूयात. मंडळी तुम्ही बघू शकता मंदिराच्या मागच्या बाजूला संपूर्ण हा झोपडपट्टी एरिया आहे आणि मागे त्या साईडला तुम्ही बघू शकता संपूर्ण बिल्डिंग आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ते म्हणजेच गिल्बर्ट हिल या डोंगरावरती आणि हा डोंगर जो आहे तो साडेसहा कोटी वर्ष जुना आहे, म्हणजेच हिमालयापेक्षा दीड कोटी वर्ष जुना आणि अतिशय जुना असा डोंगर आपल्या भारतामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामधील मुंबईमध्ये आहे. तरीसुद्धा तो काही लोकांना माहीत नाही अजून, म्हणजे बऱ्यापैकी नव्वद टक्के लोकांना मुंबईमध्ये माहीत नाही की आपल्या मुंबईमध्ये साडेसहा कोटी वर्ष जुना असा गिल्बर्ट हिल म्हणून डोंगर आहे. आणि तो पाहण्यासाठी आणि आपल्या व्हिडिओमार्फत आपण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण गिल्बर्ट हिल वरती आलेलो आहोत. तर मित्रांनो, या गिल्बर्ट हिलची रचना ही कशी झाली हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ते ती झाली अशी की लावारस म्हणजेच ज्वालामुखीचा उद्रेक होऊन जो लावारस असतो तो थंड झाल्यानंतर बेसाल्ट खडकापासून निर्माण झालेला ही टेकडी आहे म्हणजेच. आणि या टेकडी टेकडीला गिल्बर्ट हिल असं नाव का दिलं तर ते म्हणजेच त्याचं कारण असं की ग्रोवर गिल्बर्ट हे अमेरिकेतील भूतज्ञ आहेत, प्रसिद्ध भूतज्ञ. त्यांनी या खडकाचा अभ्यास करून त्याचा जन्म म्हणजे कधी झाला याबद्दलचा शोध लावला व तो लोकांपर्यंत पोहोचवला की साडेसहा कोटी वर्ष जुना हा डोंगर आहे. तर अतिशय अशी चांगली गोष्ट आहे की कारण आपल्या मुंबईमध्ये आणि अभिमानाचीही गोष्ट आहे की आपल्या मुंबईमध्ये असा साडेसहा कोटी वर्ष जुना डोंगर आहे. तो आपल्याला फक्त तीन ठिकाणी पाहायला मिळतो, ते म्हणजेच अमेरिकेत दोन डोंगर आहेत आणि आपल्या भारतामधील मुंबईमध्ये एक डोंगर आहे, तो म्हणजेच गिल्बर्ट हिल. तर आता आपण संपूर्ण जाणून घेतलेली आहे माहिती तशीच, आणि तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर तुम्हाला मी संपूर्ण आपला प्रवास कसा आहे तो दाखवलेलाच आहे. जर तुम्ही अंधेरी स्टेशनला आलात तर तुम्ही गिल्बर्ट हिल न सांगता त्यांना भवन्स कॉलेज असं सांगा लोकेशन, कारण रिक्षावाल्यांना माहीत नाही आहे की गिल्बर्ट हिल कुठे आहे किंवा काय. तर त्यासाठी तुम्ही भवन्स कॉलेज सांगून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती चालत येऊ शकता तिथून. तर आता आपण गावदेवीचं दर्शन घेण्यासाठी जाऊयात, तर चला जाऊयात.
तर मंडळी, आजच्या ब्लॉगमार्फत आपण पाहिलेला आहे गिल्बर्ट हिल आणि तो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही माहिती जी आपल्या ब्लॉगमार्फत आज आपल्याला भेटली आहे ती तुम्ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मी इथपर्यंत येण्याचा प्रवास तो कसा करायचा आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पा- दाखवलेलाच आहे. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या गिल्बर्ट हिलला, तुम्हालाही आवडेल इथे आल्यावरती. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.